मंडळी नमस्कार. Viral Marathi News मध्ये सर्वांचे स्वागत. राज्य देश विदेशातील बातम्यांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विशेषतः राजकीय बातम्यांसाठी नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रीतम मुंडे यांचं येत्या विधानसभेत पुनर्वसन होणार का? प्रीतम मुंडे या बीडच्या खासदार आहेत, पंकजा मुंडे यांच्या भगिनी आहेत. गेल्या लोकसभेत प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे यांना दिलं. नक्कीच पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन झालं, तसंच प्रीतम मुंडे यांचं होणार का? आणि जर होणार असेल तर ते कोणत्या मतदारसंघातून होणार? नक्कीच शेवगाव पाथर्डी हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघातून प्रीतम मुंडे यांचं पुनर्वसन होणार असं बोलल्या जात आहे. या मतदारसंघाचं नेतृत्व गेले 2 टर्म मोनिका राजळे करत आहेत. नक्कीच अतिशय दांडगा जनसंपर्क त्यांचा आहे, परंतु प्रीतम मुंडे यांच्यासाठी त्यांच्यावर अन्याय होणार का? 2019ला प्रमुख लढतीमध्ये मोनिका राजळे विरुद्ध प्रतापराव ढाकणे यांचा सामना 2019ला रंगला होता. प्रतापराव ढाकणे यांचा अवघ्या काही मतांनी निसटता पराभव झाला. नक्कीच 2019ला 2024ला ते सुद्धा इच्छुक असणार आहेत. प्रतापराव ढाकणे सध्या शरद पवार यांच्यासोबत आहेत. नक्कीच प्रतापराव ढाकणे महाविकास आघाडीचे उमेदवार जर असले तर प्रीतम मुंडे या महायुतीच्या उमेदवार असतील का? आणि प्रीतम मुंडे यांना जर या मतदारसंघातून उमेदवारी दिली तर जनता त्यांना स्वीकारेल का? आणि स्थानिक आमदार मोनिका राजळे आहेत, नक्कीच त्यांच्यावर पक्ष अन्याय करणार का? कारण गेल्या 2 टर्मपासून ते आमदार आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या मतदारसंघात कोण बाजी मारेल? आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा. महायुती की महाविकास आघाडी? नक्कीच जनतेचा कौल या मतदारसंघात कुणाला असेल? नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.